नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की टाच दुखीवरील घरगुती उपाय. टाचा का दुखतात, त्यासाठी काय करावे आणि काय टाळावे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रामुख्याने 40 ओलांडली किंवा जसजसं वय वाढत जातं तसा टाच दुखीचा त्रास अनेकांना सहन करावा लागतो. झोपेतून सकाळी उठल्यावर टाच दुखीमुळे व्यक्ती परेशान होते. काहींना धड उठता येत नाही, काहींना चालता येत नाही, तर काहींना काय करावे हा प्रश्न पडतो. टाचदुखी फक्त जास्त वय असेल त्यांनाच त्रास होतो असे नाही, तर ज्यांचे वजन जास्त आहे किंवा जे व्यायाम करत नाही किंवा जे जास्त वेळ उभं राहतात किंवा जास्त चालतात किंवा ज्यांना वाताचा त्रास आहे अशांनासुद्धा टाचदुखीची समस्या निर्माण होते. टाचदुखीचे महत्त्वाचे एक कारण असते ते म्हणजे रक्तपुरवठा पायाच्या भागात सुरळीत न होणं. त्यासाठी ॲक्युप्रेशरचा वापर केल्यास फार मोठा फायदा होतो. ज्यांच्या टाचा दुखतात किंवा तळपायाला किंवा टाचेला खाज येत असेल त्यांना ॲक्युप्रेशरच्या चपला मिळतात, त्याचा वापर करायला पाहिजे. तसेच सकाळी उठल्यानंतर पायाची जी बोटं असतात त्यांच्या अग्रभागी दाब दिला पाहिजे, म्हणजे बोटं नियमितपणे दाबल्यास त्याचा चांगला परिणाम होतो. काही लोकांचे टाचेचे हाड वाढलेले असते, त्यामुळे जास्त त्रास होतो. अनेक वेळा टाचांना भेगा पडलेल्या असतील किंवा जखम झालेली असल्यास टाचदुखीचा त्रास असह्य होतो. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांना हिवाळ्यात टाचदुखीचा त्रास जास्त होतो. सर्वप्रथम आपण जे चप्पल बूट वापरतो ते योग्य आहे की नाही, म्हणजे आपल्याला आरामदायी आहे की नाही ते बघितले पाहिजे. कारण टाचदुखी असणाऱ्या महिलांना उंच टाचेच्या चपला वापरू नये. पाय सपाट असेल त्यांनीसुद्धा उंच टाचेच्या चपला वापरू नये, त्यामुळे त्रास अधिक होतो. टाचदुखी कमी करायची असेल तर अनेक पूर्वपरंपरागत उपाय आहेत जे जुनी मंडळी करताना दिसतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपलं गरम पाण्यात पाय बुडवणे. गरम पाण्यात मीठ टाकून पाय बुडवले किंवा हळद टाकून त्यामध्ये पाय बुडवल्यास ज्यांच्या टाचेला भेगा पडलेल्या आहे त्यांना त्वरित फरक पडतो. टाचदुखी कमी होते, तसेच जीवजंतू मरतात आणि जखम असल्यास ती बरी होते. ज्यांच्या पायाचे हाड वाढलेले आहे त्यांना सुद्धा गरम पाण्यामध्ये 20-25 मिनिटं पाण्यात पाय टाकून बसल्यास आराम मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे खोबऱ्याच्या तेलाने मालिश करणे. खोबऱ्याच्या तेलामुळे पायातील उष्णता कमी होते आणि आपल्याला बरे वाटते. मोहरीचे तेल वापरले तरी चांगला परिणाम होतो. ज्यांच्या टाचा भेगांमुळे दुखतात त्यांनी त्यावर कोरफडीचा गर लावावा. कोरफड सहज उपलब्ध होते किंवा रेडीमेड गर बाजारात विकत मिळतो, परंतु कोरफडीच्या पानाचा ताजा गर वापरला तर भेगा नाहीशा होतात. ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी कुंडीमध्ये कोरफड लावावी. कोरफडीचे पान दिव्यावर गरम केल्यास एक मिनिटामध्ये त्याचा गर काढता येतो. कोरफडीचा गर आणि हळद लावल्यास टाचा एकदम मऊ बनतात.
टाच दुखीसाठी हळदीचा लेप उपयुक्त ठरतो. खोबरेल तेल गरम करून हळदीचा लेप लावल्याससुद्धा टाचदुखीला आराम पडतो. रक्तवाहिन्यामधून रक्तपुरवठा पायाच्या भागात म्हणजे काही ठिकाणी ब्लॉक झाला की तेथे खाज येते किंवा टाचदुखीची समस्या निर्माण होते. त्यासाठी टाचा बोटाने किंवा हाताने रोज टाच दाबावी किंवा ते पायाची जी बोटं असतात तीसुद्धा हाताने दाबली पाहिजे. अग्रभाग त्याचासुद्धा नक्की फायदा होतो. ज्यांना टाचदुखीचा जास्त त्रास असेल त्यांनी एका जागेवर जास्त वेळ उभे राहू नये, जास्त चालणे या गोष्टी टाळल्या पाहिजे. शरीराचे सर्व वजन हे आपल्या टाचेवर पडत असल्याने तसेच व्हिटॅमिन डी कमी पडल्याने सुद्धा टाचदुखी वाढते. त्यामुळे आहार विहार हा फार महत्त्वाचा असून व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. तर मंडळी, टाचदुखी अनेक साधे सोपे उपाय आपण घरगुती उपाय त्यासाठी आपण करू शकतो. आपण त्यासाठी काळजी घेतली पाहिजे. तुम्हालासुद्धा टाच दुखीचा काही त्रास असेल तर हे छोटे छोटे घरगुती उपाय करून बघा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.